नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम Hotel Style Mutton curry. तुम्ही बघू शकाल किती छान दिसत आहे आणि मस्त भाकरीसोबत तर खूपच छान लागते. चला तर मग mutton curry बनवण्यास सुरुवात करूया. mutton curry बनवण्यासाठी इथे मी साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम मटण घेतले आहे. मटणला इथे मी व्यवस्थित चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता इथे सर्वात आधी आपण मटण शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे व त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त सोनेरी रंग आला आहे. आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ व अर्धा चमचा हळद. हळद व मीठला देखील आपल्याला अर्धा मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यात मी घालत आहे व्यवस्थित स्वच्छ धुतलेले मटण. मटण देखील आपल्याला कांदा व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. इथे मी मटणला व्यवस्थित परतून घेतले आहे. आता आपल्याला या मटणला साधारणतः तीन मिनिट असेच शिजवून घ्यायचे आहे. इथे मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे व हेच पाणी आपण मटणमध्ये घालणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मटणने किती छान पाणी सोडले आहे. तीन मिनिट झाले आहे, मटणने मस्त पाणी सोडले आहे. आता यात मी घालत आहे कोथिंबीर व आता यात आपण गरम केलेले पाणी घालत आहोत. पुन्हा एकदा मटणला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण पाण्याला उकळ येण्याची वाट बघूयात. पाण्याला मस्त उकळ आली आहे. आता आपण कुकरचे झाकण बंद करून घेऊयात व कुकरच्या आपल्याला साधारणतः आठ ते नऊ शिट्टी काढून घ्यायची आहे, म्हणजे मटण आपले व्यवस्थित शिजते. जोपर्यंत मटण शिजत आहे तोपर्यंत
आपण मसाला भाजून घेऊयात.
इथे मी एक तवा घेतला आहे. या तव्यात मी उभा चिरलेला कांदा घालत आहे. आता यात मी घालत आहे अर्धा चमचा तेल. कांद्याला आपल्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू कांद्याचा कलर किती मस्त प्रकारे बदलत आहे. अशा प्रकारे मध्ये मध्ये परतून घेत कांद्याला आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त सोनेरी रंग आला आहे. आता यात मी घालत आहे सात ते आठ लसूणच्या पाकळ्या. लसूणच्या पाकळ्या देखील आपल्याला साधारणतः दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहे.
इथे आपला लसूण देखील व्यवस्थित तळला गेला आहे. आता यात मी घालत आहे साधारणतः चार ते पाच चमचे किसलेले खोबरे. खोबरे देखील आपल्याला अशा प्रकारे पटपट मिक्स करून घेत भाजून घ्यायचे आहे. आता यात मी सर्वात शेवटी अद्रक घातले आहे. पुन्हा एकदा या सर्व मिश्रणाला आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले कांदे खोबऱ्याचे मिश्रण व्यवस्थित भाजले गेले आहे. आता आपण याला काढून घेऊयात व थोडेसे थंड होण्यासाठी ठेवूयात. यासोबतच आपल्याला कोथिंबीर देखील दळून घ्यायची आहे. आता आपण या मिश्रणाला दळून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे मी मसाला व्यवस्थित वाटून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. साधारणतः दहा मिनिट आपले मटण व्यवस्थित शिजत होते आणि तुम्ही बघू शकता इथे मी चाकूच्या सहाय्याने तुम्हाला दाखवते मटण व्यवस्थित शिजले गेले आहे. आता आपण करी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातले आहे व तेल गरम झाले आहे. आता यात मी घालत आहे दळलेला मसाला. या मसाल्याला आपल्याला चार ते पाच मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत मसाला तेल वेगळे करत नाही तोपर्यंत आपल्याला मसाल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या मसाल्याने तेल वेगळे केले आहे. आता आपण यात मसाला घालूयात. यात मी एक चमचा मटण मसाला घातला आहे व अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. या मसाल्याला देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा या मसाल्याला आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनिट व्यवस्थित प-, तळून घ्यायचे आहे. चार मिनिट झाले आहे. आता यात मी मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून ते पाणी यात मी घालत आहे व पुन्हा एकदा या मसाल्याला आपल्याला पाच मिनिट तळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने मस्त तेल वेगळे केले आहे आणि कलर किती छान आला आहे. या मसाल्याला आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यात मी शिजवलेले मटण घालत आहे. मटणला आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी घालून ते पाणी भाजीमध्ये टाकले आहे. वरतून देखील थोडेसे अर्धा ग्लास गरम पाणीच मी इथे घातले आहे. संपूर्ण भाजीला आपल्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आणि सर्वात शेवटी आता इथे वरतून मी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता या भाजीला आपल्याला साधारणतः सात ते आठ मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक उकळ येण्याची आपल्याला वाट बघायची आहे. एक उकळ आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे व त्या भाजीवरती अशा प्रकारे झाकण ठेवून भाजीला बारीक गॅसवरच मस्त शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आठ मिनिट झाले आहे आणि भाजीला किती छान कलर आला आहे आणि खूप छान दिसत आहे भाजी.
आणि इथे आपली हॉटेल स्टाईल mutton curry तयार आहे.
तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा, खूप इझी रेसिपी आहे आणि जर तुम्ही नवीन असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खरंच खूप फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.